जरांगे पाटलांचा, आता मी त्यांना पाटील म्हणणार नाही, जरांगे यांचा, कारण पाटील असण्यासाठी पाटीलकीची सनद असावी लागते, त्यांची सनद मी पाहिली नाही, मी त्यांना पाटील मानित नाही. जरांगे यांचा हेकेखोरपणा आम्ही अनुभवला. हा असा शब्द घाला, तो तसा शब्द घाला, हे असं झालं पाहिजे, आत्ताच झालं पाहिजे, तसंच करा, असंच करा. आम्ही इतके परेशान झालो आणि मग आम्हाला सुधारणाच काही, काय करावं आणि काय नाही करावं. मुळात आपल्यासमोर मला अजून एक बाजू ठेवायची की मी ही पत्रकार परिषद कशासाठी घेतो, मी जरांगेवर का आक्षेप घेतो, का बरं मला काय माझा प्रसिद्धीसाठी हव्यास आहे का, तर ही काय प्रसिद्धी आहे का? ह्याच्यामध्ये ट्रोलिंग होतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जर एखाद्या भूमिकेवर आपण आणि बहुमताने समाज एका बाजूला आहे आणि त्या विचारावर जर आपण खंडन केलं तर समाज त्या ठिकाणी, कारण तो भोळा समाज आहे, आमचा मराठा समाज फार मायाळू आहे, फार भोळा समाज आहे, फार गोड समाज आहे, त्याला लक्षात येत नाही, त्याला असं वाटतं महाराज असे काय बोलू राहिले बाबा, काल परवापर्यंत महाराज. आणि माझं त्या मधल्या काळामध्ये तुम्ही आता कोणतरी पत्रकार बांधवांनी विचारलं की तुमचे काय फोटो आहेत का, तर मी फोटोसाठी लालची नाही, शिल्पी काढा हे करा त्यासाठी नाही, पण कामाच्या संयोगानं काही फोटो निघाले. आणि संभाजीनगरचे विभागीय उपायुक्त हे त्यांना आणि मी त्यांना मसुदा समजून सांगण्याकरता स्टेजवर एकदा बसलो, तर त्या ठिकाणी त्यांचे स्वतःचे शब्द येत जरांगे पाटलांचे, त्याच्यामुळं मी जरांगे पाटलाचा सहकारी नाही, त्यांच्या टीममध्ये नाही, हा आक्षेप कुणालाही करता येणार नाही. जरांगे पाटलांचा व्हिडिओ आहे, जरांगे पाटलांनी क्लिअर कट सांगितलं, मी कालही त्या एका व्हिडिओवर ऐकून दाखवलं की जरांगे पाटलांनी सांगितलं, तुम्हाला ऐकून दाखवतो मी तो व्हिडिओ. व्हिडिओ असा आहे की जरांगे पाटील मला म्हणतात की महाराज आहेत या ठिकाणी, महाराज करू लागायला आहेत, महाराज साक्षीदार आहेत. हे तुम्हाला मी व्हिडिओ ऐकून दाखवतो,
बरं, आता उलट काय केलं ते सांगतो. महाराज बी तिथं महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं याच्यामध्ये. बरं, आता उलट काय केलं ते सांगतो.
परत ऐका,
महाराज बी तिथं महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं याच्यामध्ये.
हे तुम्हाला व्हिडिओ मी पाठवून देतो आणि फोटो येतो मला. परत एकदा,
बरं, आता उलट काय केलं ते सांगतो. महाराज बी तिथं महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं याच्यामध्ये.
परत एकदा बघा,
बरं, आता उलट काय केलं ते सांगतो. महाराज बी तिथं महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं याच्यामध्ये.
आता तुम्हाला हा आवाज आला असेल, कारण महाराज इथं आहेत, महाराज करू लागायला आहेत, त्यांची तिकडची भाषा आहे, गावरा आमची ग्रामीण भाषा आहे, आणि महाराज साक्षीला आहेत. मी जरांगेच्या प्रत्येक कृतीला साक्षीदार आहे.
हे जरांगे, manoj jarange यांचा आपण आता स्टेटमेंट, त्यांचा व्हिडिओ चॅनेलवर उपलब्ध आहे.
हा, बच्चू भाऊ संघ येणारे वही घेऊन ये. हा, आणि तुकाराम महाराजांच्या बद्दल बोललोय, महाराजांबद्दल केलं असेल तर त्याच्यापेक्षा काय मोठं आहे. दिलगिरी व्यक्त करून मी त्यांच्या चरणी तर माफी मागतो तुकाराम महाराजांच्या, त्याच्या नाही, ते कोण आहे त्याच्या. 15-20 दिवसानं का आलात, नादी लावलं इकडं, आम्हाला व्याख्या दिल्या बच्चू भाऊनी त्यांनी, आणि कुठे गेले ते चर्चेला तर पाहिजे होते तुम्ही तिथं हे. आणि त्यावेळेस गेलं असेल शक्यतो 100% गेले असेल महाराजांच्या, संत तुकाराम जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या बद्दल. महाराजांच्या चरणी तल्लीन होऊन माफी मागतो महाराजांच्या, संत तुकाराम महाराज झालं असेल, मी लय मानतो महाराज देवदेवतांना सुद्धा, त्यांच्याबद्दल माफी. पण हे बाकीचं हे ट्रॅप आहे, हे याच्याबद्दल काय नाही. यांना याच्या हाताने पाणी प्यायला पाहिजे होतं आणि तो मोठा झाला, तो मोठं व्हायसाठी तो काय पाणी पाजायला इकडे, ते ते बाकीचं जाऊ द्या. मग ते ट्रॅप आहे, ह्यो याच्यातच होणार होता रॅलीतच, पण ते धकला. काय झालं मग आता? काय झालं, तुला काही मिळालं नाही का? तो आणि त्याला काही मिळालं नाही. हा, शिवसेनेच्या शिंदे साहेबाचा प्रवक्ता सुद्धा याच्यात ही एक याच्यात ह्यो ट्रॅप लय दिवसाचा कळालेला आहे आम्हाला, आजचा नाही. फक्त आता महाराजांचा शब्द गेला वाटतं तर त्याला पकडून यांनी ती डाव साधायला लागलेत, कारण यांना 2-4 जणांना काही मिळालंच नाही आंदोलनात, यांना मिळवायचं होतं, यांना मिळवायचं होतं. आणि ते व्यासपीठावरून खाली जा. हा, मी सरळ सरळ चूक मान्य केली, बाकीच्या प्रश्नात त्याच्या उत्तरच द्यायचं नाही मला, कारण त्यांना काय मिळवायचं होतं, काय होतं हे शिंदे साहेबाच्या प्रवक्त्या कोण कसे आले, हे दोन कशी येत होती, कोणाचा PM म्हणून येत होता, हे सगळं माहिती आहे सगळ्याला. आता माझ्या ते लक्षात आलं. आता कनाई हॉटेलला आलेला हेवचे हे सगळं माहिती आहे आम्हाला. कनाई हॉटेलला सगळ्या रेकॉर्डिंग बी आहेत त्याच्या, शूटिंग येतात. दादा आतापर्यंत गोड होतो ना मग मी 6 वर्ष 6 महिने मी चांगला होतो ना. साधं उदाहरण घ्या बुवा मराठ्यांनी. हा, मी मराठ्याच्या बाजूचा आहे, यांना काय मिळालं नाही, यांना ट्रॅप रचून बदनाम करायचं, समजून घ्या. आता याच्यात मुख्यमंत्री शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे, याच्यात त्याचाही नेता आहे, यांना काय काय मिळवायचं होतं त्यांना मिळालं नसेल. त्याचा शब्द आत्ताच सांगितला ना तुम्ही, काहीतरी पाणी माझ्या हाताने पेलं असतं तर मी मोठा झालो असतो. त्यो मग त्याला मोठं व्हायसाठी येतो का माझ्याकडं? तू तो नेता मोठं करायसाठी येतो का तिकडचं? तू प्रवक्त्याचं ऐकून बोलतो का? मला हे असल्या चिल्लर लोकांवर ते यांच्यावर ध्यानच नाही. हे कसल्याच महाराज असले असले. हे बघा, एवढंच विचारलं ना, इतक्या दिवस प्रक्रियेत तुम्ही होतात, वेळेवर यायला पाहिजे होतं, तो कुठे गेल ते, तो खाली होय. मराठ्याच्याच बाजूने बोललो ना मग, मराठ्यांचा लॉस करणारा माणूसच मला संघ नव्हे. त्यावेळेस जर महाराजांच्या बद्दल माझ्याकडून शब्द गेलेत तर मी त्यांच्या चरणी, महाराजांच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन सरळ माफी मागतोय, आयुष्यातली पहिली माफी. हो, इतकं मानतोय मी त्यांना, आम्ही प्रसार करतोय त्यांचा. हा, वारकरी संप्रदायाला मानणारा पठ्ठ्या येऊ, विद्रोही नाही, हा विनाशी नाही. त्यांच्याबद्दल तो विषय माझ्यासाठी महाराजांच्या बद्दलचा कानाला हात लावून सांगितलं ना, त्याबद्दल ते बाकीचे विषय हे चालणार आहेत. त्या महाराजांच्या बद्दल मात्र आपण सपशेल माघार आहे आपल्या शब्दाची, सपशेल.